जिल्हा व जालना जिल्हा येथून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रातील शिवणगाव बंधाऱ्यातून गोदावरी नदी पात्रात पाणी सोडण्याबाबत गुंज बुद्रुक, सिरसवाडी, भादली, गव्हाणथडी, हिवरा येथील ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की गोदावरी पात्रामध्ये बंधाऱ्यातून पाणी सोडण्याबाबत जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया.
सगळे ग्रामस्थ सगळे लोक आहेत, हिवरा, भादली, गुंज यांना आम्हाला पाणी सोडायला पाहिजे शिवणगावच्या बंधाऱ्यातून, एवढी आमची मागणी. तरी आम्ही उपोषण सोडणार नाहीत. जोपर्यंत बी आम्ही इथं आम्हाला लाठीमार बी जर झाला तरी आम्ही इथून उपोषण सोडणार नाही पाणी सुटल्याशिवाय.
दाहकता आहे, रब्बीच्याही पेरण्या झालेल्या नाहीत, कसल्या प्रकारचे कापूस आलेले नाहीत, जे काही क्रॉप लोन असं म्हणजे कॅश क्रॉप असतं कापूस म्हणजे, आणि ते यावर्षी शेतकऱ्याला एक बॅगला एक क्विंटल सुद्धा झालेला नाही. अशी परिस्थिती असताना पाण्याच्याही जनावरांना पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पाणी प्यायला नाही, माणसांना सुद्धा पाणी प्यायला नाही. त्यामुळं शिवणगावचा जो हा बंधारा सर्व गावकऱ्यांच्या जे आज जवळजवळ दुसरा दिवस आहे आज उपोषणाचा, आणि हे उपोषण अजून या मर्यादित किती दिवस राहील हे सांगता येत नाही. यानंतर एक पुन्हा प्रशासनाला एक जाणीव म्हणून की या ठिकाणी मिनी बंधारा प्रत्येक गावकऱ्यांचा आमच्या पाच सहा गावांचं एक मागणी आहे की एक मिनी बंधारा या पात्रामध्ये व्हावा, आणि जर असा बंधारा
जाणच नाही. त्यामुळं आम्हाला प्रशासनाने एवढं आमची दखल घ्यायला पाहिजे की हा शेतकरी अजून कोणत्याही प्रशासनाने इकडं कोणताही दौरा नाही, दुष्काळ दौरा नाही. एवढं आम्ही आज आज भाजपचं सरकार आहे सगळीकडे पाच राज्यात दाखवून दिलं शेतकऱ्यामुळं काय त्यांचं आज पाच राज्यात कर्नाटक, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, तिथं ज्यांनी शेतकऱ्यावर पाठ फिरवली तिथं शेतकऱ्यांनी त्यांना दाखवून दिलं शेतकऱ्यामध्ये काय आहे. आज जर आमची तर तशीच होडपणी होत असेल तर आम्ही त्यांना दाखवून देऊ.
मी संतोष रुस्तुम सुरोसे, हिवरा येथील रहिवासी आहे. माझ्या आत्ता शेतकरी मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या पाच गावात पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर आहे. आज जनावरांना पिण्यासाठी आम्हाला दुसऱ्या गावात जावं लागते पाणी पाजण्यासाठी. जनावरांची ही परिस्थिती आहे, तर माणसाची परिस्थिती यानंतर काय होईल हे शासनाने याची द गंभीर दखल घ्यावी असं मी शासनाला संबोधतो.
माझं नाव भीमाशंकर ज्ञानदेव धोंडे, गुण सरपंच. आम्ही ह्या गोदापात्रावर बावीस बारा दोन हजार अठरा गोदापात्रामध्ये पाण्यासाठी तीव्र उपोषणाला बसलेलो आहेत. इथं जवळजवळ पाच गावचे लोक आहेत, पाच सहा गावाचे लोक आहेत, जवळजवळ दोनशे अडीचशे लोक इथं बसले आहेत गोदापात्रामध्ये. पाच पाच हजार जनावर आहे आमची देवी. त्याला सगळ्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तुमच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, सगळा इतकं तीव्रता असून बी आणखीन आम्ही दोन दिवस झाले गोदापात्रात बसलो तरी बी काही कोणत्या आम्हाला कुठल्या शासनाचा काही आणखीन काय कसला प्रतिसाद आलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जी शिवणगाव बंधारा आहे हे आमचीच होता, हे वर गेलेला आहे आणि खाला जे लोणी सांगवी तो इकडं ह्याला होता तो बी आठ दहा किलोमीटर खाली गेलेला आहे. तर मधले जे सात आठ गाव आहेत ह्याला एक शासनाने आम्हाला असं करावं की अ, छोटा मिनी बंधारा कायमस्वरूपी आमचे जे प्रश्न ते छोटे छोटे हे सगळे पूर्ण सुटतील, ह्यासाठी आम्हाला एक छोटा मिनी बंधारा द्यावा. आणि.